केळीची वेण व्हायच्या आधी आपण एक बेसोडोस टाकलाय, त्यामुळं आपलं घड लय मोठं पडणार आहे इथं आणि ह्याचा आपल्याला भरपूर फायदा होणार आहे. तर आपण बेसोडोसामध्ये खतं कुठली वापरली आणि बेसोडोस टाकायची योग्य पद्धत कुठली सांगतो. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपल्या प्लॉटला 5.5 महिने कंप्लीट झाले ते. आता बॅगीचा खर्च लय परवडत नाही, तर सारख्याच बॅगी सोडायला काय आपण अंबानी नाही, त्यामुळे आपण एक बेसोडोस टाकणार आहे. तर बेसोडोसमध्ये आपण पोटॅश घेतलंय, 10-26 घेतलंय, मायक्रोडन घेतलंय, जिंक घेतलंय, मॅग्नेशियम घेतलंय, अमोनियम सल्फेट घेतलंय, सिलिकॉन घेतलंय, निंबोळी घेतलंय कारण पाणी सुटू नये म्हणून, आणि युरिया बी घेतलाय. आता अशी आपण खतं टाकत आहे आणि खतं टाकताना निंबोळी हमखास वापरा, नाहीतर टाकस तर इरगळून जायचं मागं, त्याचा काय फायदा. आता टाकताना आपण कुठं टाकत आहे तुम्ही बघू शकता, आपल्या झाडाच्या मुळ्या त्या ती बाहेर यायला लागल्या त्या, म्हणून आपण लय आतमध्ये टाकत नाही मटेरियल आणि लय बाहेर बी टाकत नाही, कोपऱ्यावर टाकत आहे. आणि रांगोळ घातली तरी बी चालती बरं का, काय अडचण नाही, पण बुजवायला लय त्रास होतोय म्हणून मी थोडं गॅपिंग ठेवलं आहे. आता तुम्ही अशा पद्धतीने बेसोडोस टाकून घ्या आणि पंजे मिळते ते असलं, या पंजांना तुम्ही हलवून घ्यायचं, सगळं एकजीव करून टाकायचं मटेरियल. लय उकरत बसायचं नाही, नाही तर मुळ्यात तोडून टाकताल सगळ्या. आधीच तर मुळी पावसाळ्यामुळे चालत नाही. बेसोडोस टाकल्यावर लय पाणी एकदम सोडू नका, मुळीला झटका बसेल, आधीच पाऊस चालू आहे. मापात पाणी सोडायचं, मापात अजिबात पाप करायचं नाही. आणि ड्रिपमधनं लय खतं सोडू नका. आता बेसोडोस टाकलाय म्हणल्यावर ड्रिपमधनं खतं सोडू नका, अजून बजेट वाढवू नका. आपण बजेट जास्त जातंय म्हणून बेसोडोस टाकतोय. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा.